निवडणूक आयोगानं राजकीय पक्षांना पत्र लिहिलंय. प्रचारासाठी हेलिकॉप्टर, विमान आणि प्रवासी यांची माहिती तीन दिवस आधीच निवडणूक आयोगाला देणं यात बंधनकारक असेल. राहुल गांधी यांचं हेलिकॉप्टर आणि सामानाची तपासणी करण्यात आली होती, त्यावरून उद्धव ठाकरेंनी टीका केली आहे. त्याचबरोबर निवडणूक आयोगाकडून मोदी यांचंही सामान तपासल्याचे फोटो समोर येतील. उद्धव ठाकरेंचा खोचक असा टोला पाहायला मिळालाय.
राहुल गांधींचं सामान तपासतानाचे फोटो आले. मला अशी खात्री आहे की उद्यापासून ज्यांनी गेले दहा वर्ष पंतप्रधानपद भूषवलं होतं आणि आज जे राज भाजपाचे एक नेते आहेत ते नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांची सुद्धा झाडाझडती घेतानाचे फोटो हे रोज आपल्या माध्यमातून आणि प्रिंट मीडियातून संपूर्ण देशाला पाहायला मिळतील ही एक अपेक्षा आहे. आणि निवडणूक आयोगाला मी आणखीन एक सूचना करतो, जर तुमच्याकडे जास्त स्टाफ असेल तो आमच्या घरी पाठवला तर बॅगा भरायला आम्ही त्यांची मदत घेऊ शकतो, की जेणेकरून बॅग भरण्यापासून मग सगळं काही तुमच्या हातामध्ये आम्ही द्यायला तयार आहोत. म्हणजे मग आम्हाला ह्या कडवाकडवीची काही वेगळी भानगड करण्याची आवश्यकता नाही.